नमस्ते विद्यार्थ्यांनो, आलेख या प्रकरणातील आज आपण उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न आपल्याला जे सरावासाठी दिलेले आहेत ते प्रश्न पाहणार आहोत. त्यातील प्रश्न क्रमांक 1 म्हणजे आलेख 1, यावर 3 प्रश्न आहेत. यापूर्वी आपण ज्याप्रमाणे प्रश्न सोडवलेले आहेत त्याच पद्धतीने आपण प्रश्न सोडवणार आहोत. पहा प्रश्न काय. प्रश्न पहिला, सोबतच्या स्तंभालेखात एका शाळेतील इयत्ता 5वीच्या 4 तुकड्यांमधील शिष्यवृत्ती मिळवलेल्या विद्यार्थ्यांची संख्या दाखवली आहे आणि यावरून प्रश्न आहेत. आता आपण या आलेखाचा अगोदर वाचन करू, प्रश्न नंतरच बघूयात. आलेखावरून माहिती घेऊयात आपण. बघा या ठिकाणी मी आलेख जरा या बाजूला सरकवतो आणि बघा आलेखाचा विचार करत असताना तुम्हाला पाहायला मिळेल या ठिकाणी इथं मी तुकड्या लिहिलेल्या आहेत. तुकड्या अ, ब, क आणि ड. आता विद्यार्थी संख्या आपण आलेखावरून लिहूयात. आपल्याला दिसत आहे एक्स अक्षावर तुकडे आहेत आणि वाय अक्षावर मात्र शिष्यवृत्ती मिळवलेल्या विद्यार्थ्यांची संख्या आहे. मग अ तुकडीमध्ये किती जणांना शिष्यवृत्ती मिळाली आपण पाहत असताना तुमच्या लक्षात येईल की अ तुकडीमधील एकूण किती विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली तर बघा अ तुकडी स्तंभ पहा, या ठिकाणी उंची कुठपर्यंत आहे 20, म्हणजे अ तुकडीतील किती विद्यार्थ्यांना 20 विद्यार्थ्यांना काय मिळालेली आहे, शिष्यवृत्ती मिळालेली आहे. त्यानंतर बघा ब तुकडीतील विद्यार्थी संख्या पाहूया आपण. तर ब तुकडी हे बघा सर्वात जास्त उंच स्तंभ दिसतो आणि इकडं 50, म्हणजे ब तुकडीतील किती विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळालेली आहे 50. त्यानंतर आपण क तुकडीतील पाहूया. क तुकडीचा विचार केल्यानंतर पहा इथं आहे क तुकडी आणि त्याची उंची जर पाहिली आपण तर 40, म्हणजे 40 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळालेली आहे. त्यानंतर आपण ड तुकडीतील विद्यार्थ्यांची संख्या पाहूया. ड तुकडी या ठिकाणी तर 30 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळालेली आहे. अशा पद्धतीनं प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळालेली आहे. आणि या माहितीचा उपयोग करून आता आलेख आपल्याकडे राहणार नाही, तर हीच माहिती महत्त्वाची आहे आणि या माहितीवरून आपण प्रश्न सोडवणार आहोत.
आलेखावरील माहिती आपण या ठिकाणी लिहिलेली आहे आणि या माहितीचा उपयोग करूनच आपण प्रश्न सोडवणार आहोत. तर पहा, कोणत्या तुकडीतील शिष्यवृत्ती मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सर्वात जास्त आहे? प्रश्न जो आहो आपल्याला आलेखावर विचारलेला आहे. पाहता या ठिकाणी पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल विद्यार्थी संख्या कोणत्या तुकडीत जास्त दिसते. तर बघा, इथं 20 आहे अ तुकडीत, ब तुकडीमध्ये 50 आहे, क तुकडीमध्ये 40 आहे आणि ड तुकडीमध्ये 30 आहे. मग कोणत्या तुकडीमध्ये सर्वात जास्त दिसते तुम्हाला? तर निश्चितपणे या ठिकाणी ब तुकडीमध्ये. मग आपल्याला पर्याय पाहावा लागेल. पर्याय ब हा बीलाच आहे, म्हणून आपलं उत्तरसुद्धा बी येणार आहे. यानंतर पाहूया प्रश्न दुसरा. पहा काय, अ या तुकडीतील किती विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली? हे पहा, अ तुकडीत आपण संख्या काढलेली आहे 20. किती विद्यार्थ्यांना? 20. मग कुठं आहे पर्याय 20? तर पर्याय क्रमांक सी, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक सी. त्यानंतर आपण पाहूया तिसरा प्रश्न. काय आहे प्रश्न, नीट पाहता हा जरा प्रश्न विचार करा. असा काय फार विचार करण्याची गरज नाही, पण वरच्या दोनपेक्षा थोडासा विचार करण्याचा आहे. प्रश्न तिसरा, क व ड या तुकड्यातील शिष्यवृत्ती मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कोणकोणत्या म्हटल्या आपल्याला? क आणि ड किती आहे? 40 आणि 30. किती झाली? 70. क व ड या तुकडीतील शिष्यवृत्ती मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या अ या तुकडीतील विद्यार्थ्यांपेक्षा कितीने जास्त आहे? आता अ तुकडीतील किती विद्यार्थी आहेत? तर 20 आहेत. आणि या दोन तुकडीमधील मिळून किती आहेत? तर 70 आहेत. मग कितीनं जास्त कितीनं कमी म्हटल्यानंतर वजाबाकी, मग 20 वजा करावं लागेल. मग 70मधून 20 वजा केलं तर 50. मग 50ने जास्त असा पर्याय कुठं आहे? तर पर्याय क्रमांक ए, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक ए. यानंतर दुसरा आलेख म्हणजे दुसरा प्रश्न. सोबतच्या आलेखात 2018 ते 2023 या काळात एका शहरातील शालांत परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे. आता या आलेखामध्ये 2018 ते 2023 या कालावधीमध्ये एक शहर आहे आणि त्या शहरातील शालांत परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे. एक्स अक्षावर खाली आडवा एक्स अक्ष त्या ठिकाणी वर्षे दिलेले आहेत 2018, 2019, 2020, 2021, 2022 आणि 2023. आणि वाय अक्षावर मात्र उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या बघा, 1000, 1200, 1400, 1600, 1800 आणि 2000, म्हणजे 200च्या फरकात असं दिलेलं आहे. म्हणजे याचं प्रमाण काय असतं? 1 सेंटीमीटर बरोबर 200 विद्यार्थी. लक्षात येतं का? 1 सेंटीमीटर बरोबर 200 विद्यार्थी. आता सुरुवात करताना मात्र 1000, त्यानंतर 200 200चा गट केलेला आहे. आता बघूयात आपण प्रश्न पाहण्यापूर्वी आपण अगोदर आलेखाचं निरीक्षणच करूयात. सर्वप्रथम 2018 बघू. 2018चा हा जो या ठिकाणी दिसतोय आपल्याला 2018, हा पहिला आहे 2018चा. किती विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत 2018ला? या ठिकाणी लिहितो मी या बाजूला 2018 या वर्षी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला 1800 दिसते आहे, 1800. लक्षात येतं आहे. त्यानंतर पहा 2019, मी वर्ष अगोदरच लिहितो, 2019, 2020, 2021, 2022 आणि 2023. पाहूयात किती विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत त्या त्या वर्षी. मग 2019 हे दुसरं वर्ष, हे दुसरा डॉट बघा इथं, हा या ठिकाणी किती झाले आहेत विद्यार्थी उत्तीर्ण? तर 1000 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. त्यानंतर 2020 पाहूया. हा इथला, हे बघा, हे सरळ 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 पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की 1200 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. त्यानंतर पहा 2021, 21ला म्हणजे हे वर उंच जास्त विद्यार्थी उत्तीर्ण झालेत बघा, हे असं म्हणजे किती आहेत तर तुमच्या लक्षात येईल 2000 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. त्यानंतर 2022ला पाहिलं तर सेम आहेत, म्हणजे 2000च विद्यार्थी पुन्हा उत्तीर्ण झालेले आहेत. आणि शेवटचं वर्ष 2023, तर हे पट्टीच्या साहाय्यानं आपल्याला जर नीट दिसना गेलं तर आपल्याला पट्टीच्या साहाय्यानं पाहावं लागतं. हे बघा, हे असं असं अशी पट्टी ठेवून, तर ते काय वर नाही तर बरोबर 1400 विद्यार्थी काय झालेले आहेत. हे बघा, हे 1400, 1400 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. थोडंसं हे दिसत नाही का? हां, असं असं पाहिजे का? बरं बघा, हां आता दिसत आहे. 2018ला किती उत्तीर्ण झालेत? 1800. 2019ला 1000, 2020ला 1200, 2021ला 2000, 2022ला 2000, 2023ला 1400. आता आपण प्रश्न पाहूयात यावर. आता प्रश्न दिसले पाहिजे तर आपण खाली प्रश्न आणि नंतर वरची माहिती पाहूयात. बघा आता प्रश्न, पहिला प्रश्न आहे, सर्वात कमी विद्यार्थी उत्तीर्ण झालेले वर्ष. काय अडचण आहे का आपल्याला? सर्वात कमी कमी तुम्ही आपण काढलेली माहिती पाहिली तरी उत्तर मिळेल किंवा आलेख पाहिला तरी. सर्वात कमी म्हणजे बघा या ठिकाणी, आणि कोणतं वर्ष आहे? 2019. आणि इथं पण पहा, 2019ला आपण 1000 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत, बाकी सगळे 1000पेक्षा जास्त आहेत. म्हणजे सर्वात कमी कधी झालेले आहेत? 2019ला. मग आपण पर्यायामध्ये पाहूया 2019 कुठे दिसतंय, तर पर्याय क्रमांक बी या ठिकाणी 2019 आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक बी. यानंतर आपण पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. 2020 या वर्षी किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले असं म्हटलं. हे बघा, आपण काढलेली माहिती इथं हे दिसतेच आहे, पण या ठिकाणी पण पाहूया 2020 तिसरं वर्ष 1 2 3 या ठिकाणी तर किती आहेत? 2020ला 1200 म्हणजे 1200 विद्यार्थी आहेत. 1200 कुठं आहे? 1200, पर्याय क्रमांक सी हे त्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न पाहूयात काय आहे तो. 2021 व 2022 या दोन वर्षात एकूण किती विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत? 2021 आणि 2022. हे पहा, आपल्याला दाखवायचं म्हटल्यानंतर 2021ला किती विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत? 2000. 2000. 2022ला आपण किती विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत? 2000. मग 2000 आणि 2000 हे बघा दोन वर्षी 2000 2000. तुमच्या लक्षात येईल हे 2000 अधिक 2000 म्हणजे काय येणार आहे? 2000 अधिक 2000 त्यांची बेरीज केली तर काय येईल? 4000. 4000 कुठं आहे पर्यायामध्ये? तर पर्याय क्रमांक डी हे आपलं उत्तर आहे. यानंतर पाहूया पुस्तकातील प्रश्न क्रमांक 3 म्हणजेच आलेख क्रमांक 3. सोबतच्या आडव्या स्तंभालेखात मंगळवार ते रविवार या 6 दिवसात झालेल्या वडापावच्या विक्रीची माहिती दिली आहे. बघा, 6 दिवसामध्ये वडापावच्या विक्रीची माहिती दिलेली आहे आपल्याला. मग आलेख पाहून आपण अगोदर ती माहिती लिहून घेऊयात. बघा, आता या ठिकाणी मी वारांची नावं लिहिलेली आहेत, त्यावरून आपण काय करूया, प्रत्येक वारी किती वडापाव विकलेत ते पाहूयात. सर्वात वर वार कोणता दिलेला आहे आपल्याला इथं? हे बघा, खालच्या बाजूला एक्स अक्षावर विकलेल्या वडापावांची संख्या आहे आणि वाय अक्षावर वारांची नावं लिहिलेली आहेत. काय हरकत नाही, आपल्याला जसं लिहिलेलं आहे तसं पाहूयात आपण. आता रविवार, आता आलेख तर आपल्याला असा पाहावाच लागणार आहे. हे पहा रविवार, रविवार पाहत असताना हा रविवार याची या ठिकाणी लांबी दिलेली आहे आणि उभी सरळ लाईन बघा कुठं आहे, 70. म्हणजे रविवारी किती वडापाव विकलेले आहेत? 70. लगेच आपल्याकडं कागद तयार आहे, लगेच त्याच्यावर रविवारची 70 वडापाव विकलेले आहेत. त्यानंतर आपण बघूयात शनिवारी किती वडापाव विकले. शनिवारी फार खातेत काही की लोक दुपारी शाळेला सुट्टी असल्यावर. मग किती आहेत शनिवारी? बघा इथं 100 वडापाव विकलेत. किती? 100. शनिवारी मात्र विकलेल्या वडापावांची संख्या 100 आहे. त्यानंतर आपण शुक्रवार पाहूयात. शुक्रवार पहा, हां इथपर्यंत किती आहे? 80. किती संख्या आहे? 80. लिहूयात 80. हे बघा शुक्रवारी 80 वडापाव विकले गेलेत. त्यानंतर पाहूया गुरुवारी. हा गुरुवार, हे बघा इथपर्यंत बघा उंची 70 आहे की नाही. अगोदर एक रविवारी पण 70 विकले होते बघा, 70. तर लिहूया 70 गुरुवारी. त्यानंतर बुधवार पाहूयात, बुधवारी किती विकलेत ते. हा बुधवार, हे बघा या ठिकाणी 40. किती विकले? 40. आणि त्यानंतर मंगळवार, मंगळवार जर पाहिलं तर मंगळवार मात्र सगळ्यात कमी आहे, आहे की नाही. मंगळवारी वडापाव वगैरे खात नाहीत, नॉनव्हेज खातात का नाही जास्त, म्हणून वडापाव कोणी खाल्लेच नाहीत, कमी झाले. किती? 30 आहे की नाही. आपण ही माहिती घेतली आता आलेखावरून. काय आपल्या पुस्तकामध्ये बघा, आलेख एका बाजूला दिलेला आहे आणि प्रश्न दुसऱ्या पानावर आहेत. मग आता ही माहिती आपल्याला ती प्रश्न सोडवण्यासाठी उपयोगी ठरणार आहे. आपण पण अशी माहिती सुरुवातीला काढायची म्हणजे त्याच्यावरचे 2-3 प्रश्न असतील का लगेच सोडवायला येतात माहितीच्या आधारे. अलग लक्षात, आलेखावरून आपण ही माहिती लिहिलेली आहे. आता आपण यावरून प्रश्न सोडवूयात. शनिवारी किती वडापाव विकले? काय अडचण आहे का बाबा माहिती काढल्यावर? आपण काढली की नाही माहिती? या ठिकाणी शनिवार बघा, हा शनिवार, आणि शनिवारी किती विकलेले आहेत तर आपल्याला लगेच लक्षात येतं, सगळ्यात जास्त विकलेत शनिवारी, बोललो होतो मी 100. मग कुठं आहे 100? तर पर्याय क्रमांक ये. त्यानंतर त्याच्या खालील प्रश्न सोडवूयात आपण. दुसरा प्रश्न काय म्हटलेला आहे बघा, रविवार व शुक्रवार या 2 दिवसाच्या विक्रीतील तफावत. तफावत हा शब्द काय सांगतो आपल्याला? फरक. कोणकोणत्या वारात? रवी वा र वाव झालंय काही की बाबा तिथं आहे की नाही, प्रिंटिंग मिस्टेक. रविवार आहे ते, रविवार व शुक्रवार. रविवारचे किती आहेत बघा बरं, हे बघा रविवार 70, शुक्रवार किती आहेत बघा बरं, शुक्रवार 80. मग तफावत म्हणल्यावर काय करत असतो आपण? फरक. म्हणजे 80मधून 70 जर वजा केले तर किती आहे? 10. म्हणजे 10चा फरक, 10ची तफावत आहे का कुठं पर्यायामध्ये? निश्चितपणे पर्याय क्रमांक सीमध्ये आहे, म्हणून उत्तर आलं आपलं पर्याय क्रमांक सी. आलं लक्षात? त्यानंतर आपण पाहूयात प्रश्न क्रमांक तिसरा. सर्वात कमी विक्री कोणत्या दिवशी झाली? मी म्हणलं की कोणत्या दिवशी झाली आणि का झाली, हां कोणत्या दिवशी झाली आपल्याला लगेच लक्षात येईल. हा हे पहा, पाहिलं आहे आपण 70, 100, 80, 70, 40 आणि 30. मग 30 ही कमी आहे, सगळ्यात कमी. मग कोणत्या वारी झालेली आहे 30? तर नक्कीच आपल्या लक्षात येईल मंगळवार. मग पर्याय क्रमांक ए मंगळवार. अशा पद्धतीनं या पण आलेखावरील आपण 3 प्रश्न सोडवलेले आहेत. यानंतर आपण या पुस्तकामधील या प्रकरणातील आलेख उच्च काठिण्य पातळीचे प्रश्नमधील चौथा आलेख आणि यावरील प्रश्न पाहणार आहोत. तसं पाहता या पुस्तकातील हा शेवटचा प्रश्न, सिलेबसचा अभ्यासक्रमाचा शेवटचा प्रश्न आणि या प्रश्नाची उत्तरं आपण पाहणार आहोत. चला, काय विचारलेलं आहे पहा. सोबतच्या रेषालेखात मे ते डिसेंबर या कालावधीत एका दुकानात विकल्या गेलेल्या पुस्तकांची माहिती दिली आहे आणि त्यावरून आपल्याला प्रश्न आहेत. आता बघा, हां आलेख कटाकटी बसतो आहे, पुस्तकाची माहिती मी जरा आलेख वर करतो असा. हे बघा, या ठिकाणी एक्स अक्षावर महिन्यांची नावं लिहिलेली आहेत, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. आणि वाय अक्षावर मात्र जे पुस्तकं विकलेले आहेत त्या पुस्तकांची संख्या लिहिलेली आहे. चला आपण काय करूयात, या ठिकाणी प्रत्येक महिन्यामध्ये किती पुस्तकं विकलेली आहेत ते पाहूयात. हे बघा, स्केलचा वापर करायचा रेषा आलेख असला की नेहमी. हे बघा, पहिला महिना कोणता आहे? मे. चला मेमध्ये किती पुस्तकं विकलीत पाहूया. सरळ लावले तर बघा, हा पहिला मे म्हणजे 60 पुस्तकं विकलेली आहेत, 60. त्यानंतर आपण पाहूया दुसरा महिना, तर या ठिकाणी मे झाल्यावर जून, जूनला किती पुस्तकं विकली गेलीत पहा, तर 120 जूनला आणि जुलैला पण, हे पाठोपाठ महिने आहेत, म्हणजे जूनला पण 120 आणि जुलैला पण 120. त्यानंतर आपण पाहूया जुलैनंतर ऑगस्ट. ऑगस्टला पहा, ऑगस्ट आणि सप्टेंबर सारखे आहेत आणखी. हे पहा, 100पेक्षा कमी आणि 80पेक्षा जास्त म्हणजे 90, हे 90 आणि सप्टेंबरला पण 90. त्यानंतर ऑक्टोबर पाहूया, हे ऑक्टोबरला 60. त्यानंतर नोव्हेंबर पाहूया, नोव्हेंबर वर आहे बघा इथं, नोव्हेंबरला किती येत आहेत? पुन्हा एकदा 90. आणि डिसेंबर, डिसेंबरचे पहा, डिसेंबर खाली आहे. आता आपण जर पाहिलं तर बघा डिसेंबरला काय येतंय बरोबर, सरळ पट्टी लावलेली आहे 20 आहे की नाही, मग डिसेंबरचे 20च लिहूयात. म्हणजे आपण अगोदर प्रत्येक महिन्यात किती पुस्तकं विकली ते लिहिलेलं आहे. आता पहा प्रश्न पाहूया त्याच्यावरचे. आता आपल्याला आलेख खाली, प्रश्न खाली आणि आलेख वर आहेत, त्याच्यामुळं खालीवर करून पाहावं लागणारच आहे. प्रश्न पहिला बघा, प्रश्न काय पहिला, जून ते सप्टेंबर या 4 महिन्यात एकूण किती पुस्तके विकली? कुठून कुठपर्यंत म्हटलंय? जून ते सप्टेंबर, म्हणजे किती महिने होतात बघा जूनपासून सप्टेंबरपर्यंत. हे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे 4 महिने, हे 120 आणि हे 120, 240. त्यानंतर हे 90 किती झाले? 240 आणि 90 330, आणि 330 आणि 90 पुन्हा 420. मग किती पुस्तकं विकली गेली? कुठून कुठपर्यंत? जून ते सप्टेंबर 420 पुस्तकं विकली गेली. असा पर्याय आहे का बघा 420 कुठं? तर तुम्हाला 420 पर्याय दिसेल, पर्याय क्रमांक डी मध्ये आहे. लक्षात येईल. चला यानंतर आपण पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. काय आहे प्रश्न पहा, डिसेंबर महिन्यात किती पुस्तके विकली गेली? सोप्पा सोप्पा प्रश्न, सोप्पा सोप्पा, सरळ बघायचा आणि लिहायचा. डिसेंबर महिन्यामध्ये बघा किती विकलेले आहेत रे? सर्वात कमी, सर्वात कमी म्हणजे 20 पर्यायात आहे का बघा 20, तर निश्चितपणे पर्याय क्रमांक ए मध्ये 20 आहे.
त्यानंतर आपण पाहूयात प्रश्न क्रमांक तिसरा. तिसऱ्यामध्ये काय विचारलेलं आहे पहा. मे ते डिसेंबर या कालावधीत एकूण किती पुस्तके विकली? मे ते डिसेंबर म्हणजे सर्व आलेखामध्ये दिलेल्या सर्व महिन्यातील एकूण बेरीज करायची आहे आपल्याला. चला करूयात बेरीज, करूयात बेरीज. 0 0 0 0 0 0, सगळंच 0. एकक स्थानी काय आलं? 0. आता दशक स्थानी पाहूयात. हे बघा 2, 2 आणि 9 11, 11 आणि 6 17, 17 आणि 9 26, 26 आणि 9 35, 35 आणि 2 37, 37 आणि 2 39, 39 आणि 6 45, 45ला लिहूयात 5, हातच्याले 4, 5 आणि 6. मग काय आलं उत्तर? किती पुस्तकं विकली गेली सर्व महिन्यांमध्ये, म्हणजे मेपासून ते डिसेंबरपर्यंत, कारण प्रश्नच आपल्याला तसा आहे, मेपासून डिसेंबरपर्यंत एकूण किती पुस्तके विकली गेली. आपलं उत्तर काय आलं बाळांनो? 650. बघूयात पर्यायामध्ये 640, 660, 390 आणि 510. मग आपलं उत्तर आहे का इथं पर्यायामध्ये? आपण चुकलोत का? नाही चुकलो, आपलं बरोबर आहे. मग इथं पर्यायामध्ये उत्तर नाही, आपला नवीनच पर्याय तयार करू. ई परीक्षेत करायचं नाही बरं का, नाहीतर तुम्ही नवीन पर्याय तयार कराल, असं काही नाही. या ठिकाणी या आलेखामध्ये थोडीशी चूक झालेली आहे आणि त्यामुळं आपल्याला या ठिकाणी 650 ई ह्या पर्यायाला आपण लिहूयात आणि आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक ई. असं नसतं बरं का, नाहीतर पर्याय ई लिहाल असं कराल नाही. आपल्याला या ठिकाणी प्रश्नामध्ये पर्याय नव्हता म्हणून आपण प्रश्न या ठिकाणी असं जर झालं का परीक्षेमध्ये पर्यायच नसेल तर तो प्रश्न बाद केला जातो, पण आपल्याला उत्तर आलं आहे म्हणून आपण पर्याय एक नवीन तयार केलेला आहे. आलं का लक्षात? तर पाठीमागे उत्तर काय आहे ते काय आहे याच्यापेक्षा आपलं उत्तर काय येतं हे महत्त्वाचं आहे. चला, अशा पद्धतीनं आज आपण फक्त आणि फक्त काठिण्य पातळीचे प्रश्नच न सोडवता पूर्ण सर्व पुस्तकातील सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत. तर आलेखावरचा प्रश्न आपला चुकलाच नाही पाहिजे, सोपे प्रश्न असतात. सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा. आपण या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.